नमस्कार मंडळी, सगळेच आता दिवाळीचा फराळ खाऊन खाऊन गोड गोड कंटाळलेले आहेत. तर चला तर मग आज आपण 20 रुपयामध्ये मस्त सगळ्यांसाठी कुरकुरीत असा चटपटीत नाश्ता बनवूया. जसा की आगळा वेगळा पदार्थ जो की सारखाच घरामध्ये बनत नाही, फक्त कोबीपासून मस्त असे टेस्टी आणि कुरकुरीत असे कोबी मंचुरियन बघूयात. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी आपल्याला कमी साहित्यात आपल्याला ही कोबी मंचुरियन करायचं आहे. तर इथे मी एक कोबी घेतलेला आहे, छान असा किसून घ्यायचा आहे, जो की जास्त बारीकसुद्धा किसणीने खिसायचा नाही आणि जास्त मोठासुद्धा नाही. तर अशा प्रकारे सगळा कोबी किसून घ्यायचा आहे. पूर्ण कोबी असा साईडने जर खिसून घेतला ना, पूर्ण देठ असतो ना तो बुडाचा भाग तो काढून घ्यायचा आहे बाजूला. जास्त बारीक जर कोबी किसून घेतला तर तुमचे कोबी मंचुरियन चिकट किंवा चिवट होऊ शकतात, त्यामुळे मोठ्या किसणीने किसून घ्या. जर तुम्ही अशा प्रकारे जर हे कोबी मंचुरियन केले तर अजिबातच तुमचे कोबी मंचुरियन चिकट किंवा चिवट होणार नाहीत, अगदी कुरकुरीत आणि कडकपणा येईल त्याला. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात आधी कोबी किसून घेतला आणि नंतर का नाही मोजून घ्यायचं आहे. कोणतंही एक भांडं घ्या आणि त्यांनी 5 भाग करा त्या कोबीचे, जसे की 5 वाट्या इथे मी घेतलेल्या आहे कोबी. 5 भाग घेतले कोबीचे मोजून 5 प्रकार केलेले. तर इथे मी मोजून घेतला आहे सगळा कोबी. तर तुम्ही बघू शकताय इथे 5 वाटी कोबी झालेला आहे माझा. तर 5 वाटी कोबीला इथे थोडीशी हळद पावडर घालायची, लाल तिखट तुम्ही कोणतंसुद्धा वापरू शकता साठवणीचं. तर इथे मग आलं आणि लसणाची पेस्ट असेल तर तीसुद्धा तुम्ही घालू शकता, किंवा मग नसेल तर मग असं दोन्हीही आलं आणि लसूण थोडंसं किसून घाला, असं किसून घाला किंवा पेस्ट घाला, दोन्हीही चालेल. थोडंसं घालायचं आहे, छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकून चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातलं आणि तुम्ही इथे जर सोया सॉस वापरला तरी चालेल, थोडंसं असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल, कंपल्सरी नाही आहे. आणि सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झाल्याच्या नंतर एकजीव करून घ्यायचा आहे हाताने कुस करून सगळा कोबी. कोबीमध्ये खूप जास्त प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे अजिबात इथे पाणी किंवा तेल अजिबात वापरायचं नाही, जेणेकरून कोबीचे मंचुरियन कुरकुरीत होणार नाहीत, त्यामुळे अजिबात वापरू नका. तर इथे 1 वाटी मैदा वापरला आहे.
ज्या प्रमाणात तुम्ही कोबी मोजून घेतला होता त्याच प्रमाणाने एक वाटी मैदा आणि इथे कोणतंही तुम्ही कॉर्नफ्लॉवर, कोणतंही कॉर्नफ्लॉवर वापरू शकता. ते मी या कंपनीचं कॉर्नफ्लॉवर वापरलेलं आहे. दोन्ही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात पाणी न घालता छान असं हातावरती मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हळूहळू कोबीला छान असं पाणी सुटतं. सुरुवातीला थोडंसं घट्टसर वाटतं, पण नंतर नंतर पातळ होतं पीठ आपलं. बघू शकता मी बिलकुल पाणी न वापरता किती पातळ झालेलं आहे पीठ. असं मिक्स करून घ्यायचं. पाणी सुटतं कोबीला खूप जास्त प्रमाणात. हा असा नाश्ता तुम्ही एक वेळेस नक्कीच बनवा. तर सगळं छान असं मिक्स करून झाल्याच्यानंतर साईडला कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आहे. एकदम कडकडीत तेल असलं पाहिजे. आणि आपण ज्या प्रमाणात भज्जे करतो ना त्याच प्रमाणात असे एक एक भज्जा टाईप सोडायचं आहे तेलामध्ये. तुम्हाला जर असं 4-5 भजीचं पीठ जर असं आपण घेतो आणि एक एक सोडतो तर असं जरी नाही करता आलं तर एक एक जरी सोडलं तरी चालेल. आणि फुल गॅसवरती मस्त असं सगळे छान खरपूस तळून घ्यायचे आहेत, एकदम लालसर होईपर्यंत. सगळे अशाच प्रकारे 2-3 बॅच होतील आपल्या तेवढ्याही अशाच प्रकारात करून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही आवाज ऐकू शकताय किती असे कुरकुरीत झालेत, आवाजावरूनच कळतंय. तर कुरकुरीत होते ते कोबीचे मंचुरियन. अशा प्रकारे जर तुम्ही केले तर पूर्ण रेसिपी अशाच प्रकारे ट्राय करून बघा. नक्कीच आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे सगळे मंचुरियन मी त्याच प्रकारे करून घेतलेले आहेत. तर इथे तयार आहेत आपले मस्त कुरकुरीत कुरकुरीत आणि चटपटीत कोबीचे मंचुरियन, जे की तुम्ही कशाबरोबर, सॉसबरोबर, कशाबरोबरही खाऊन बघा, मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला अशा प्रकारे ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. अगदी कुरकुरीत आणि मऊ, आतून मऊ आणि बाहेरून एकदम कुरकुरीत असे कोबीचे मंचुरियन झालेले आहेत, जे की मस्त असे आहेत. येता क्षणी आणि वास येता क्षणी सगळ्यांना खावासा वाटणारा नाश्ता, मुलांना आवडणारा, सगळ्यांनाच आवडणारा असा आपला टेस्टी नाश्ता तयार आहे. तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.